नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार असे सर्व बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायी, वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी, वेळेला झालेल्या गायी, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्यवहार कवर करतोय. कितीला गाई जाईल कमेंट करून सांगा. व्यवहार चालू आहे मित्रांनो, कितीला जाईल गाई कमेंट करून सांगा. साधात किती पिळी पहिल्या रोला? 20 पिळी दोन टायमाला. बरोबर. किती किंमत सांगता येईल? 95,000. व्यवहार चालू आहे गाईचा. कितीला मागणी होती? मागणी कितीला होती याची? 65ला. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. 7709 692052. हो नमस्कार. कुठल्या गावात आहे? हा, सातारा. किती वेळात जाई? पहिला रो. दाताला कसा आहे?
दाताला दुसरे पहिला आहे.
दाताला दुसरे. बरोबर. किती दिवस टाईम आहे हिला अजून?
अजून 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस. किती किंमत सांगताय?
हे 90,000 रुपये सांग.
90,000. मोबाईल नंबर सांगा की.
96 04 004 63 19.
96 04 04 63 19. ठीक आहे. ही किती वेळाची आहे?
हे आदत आहे, पहिलाच आहे ते.
ही आदत आहे काय? हिला किती दिवस टाईम आहे?
तुला 11 दिवस बाकी आहे.
10-11 दिवस. बरोबर. हिचं काय सांगताय?
तुझा 80 रुपये सांग.
80,000.
दाताला आदत आहे ते.
दाताला आदत आहे. दात दाखवू शकताय? दाखवा. मित्रांनो, आदत कालवड आहे, 10-11 दिवस टायमिंग आहे, बघू शकताय तुम्ही.
दाताला आदत आहे मित्रांनो. यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे, जर कोणाला पाहिजे असेल शेतकऱ्याला तर.
गाव माझं कुमटे आहे, तालुका कोरेगाव आहे म्हणून.
तालुका कोरेगाव, कुमटेगावची गाय आहे मित्रांनो.
गाव कुमटे.
कुमटे, तालुका कोरेगाव. हे एक कालवड आहे ह्यांच्यापाशी आदत आणि हे दोन दात कालवड आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. व्हिडिओ गावचा आहे महिम. किती वेळात आहे ही? तिसऱ्यांदा. दुसऱ्या हाताला किती पिळे? 28 लिटर. दाताला कसे आहे? दाताला जुळले. किती दिवस टाइम आहे हिला? 5-6 दिवस. किती किंमत सांगताय? 95,000. मोबाईल नंबर सांगा की. हां, 9370165292. महिमचा आहे काय? कसा आहे आजचा सांगोला बाजार?
काय अजून तर गिरायक नाही.
अजून गिरायक नाही, एवढी मोठी गाय असून सुद्धा. तर मित्रांनो, सांगोला बाजार म्हणजे घेणारासाठी बाजार आजचा चांगला आहे. दुधाला दर नसल्यामुळे गायींच्या किमती पण कमी झालेल्या आहेत. तर आपण अजून सर्व प्रकारच्या गायी व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुढच्या गायी बघू आपण. कुठल्या गावचा आहे?
यलमार म्हणजे
मंगेवाडी. बरोबर. किती येताची गाई? दुसऱ्या येताची. दाताला
दाताला जुळले आता.
जुळले. पहिल्या रोला किती पिळले?
22 लिटर चालली दोन टायमाला.
दोन टायमात 22 लिटर. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून 6-7 दिवस टाइम आहे.
6-7 दिवस. किती किंमत सांगता हिची?
किंमत त्याची 21 सांगतोय.
1,20,000. बरोबर. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
चांगला आहे बाजार.
बरं आहे. घेणारासाठी चांगला आहे, विकणारासाठी?
दोघायलाही चांगला आहे.
दोघाला बी चांगला आहे. दुधा दरामुळे काय फरक पडला आहे किमतीत?
पडला नाही फरक तसा, पण आता काय आहे, जी बाजारात आहे त्याची मध्ये राहणारच आहे.
हा हा ठीक आहे.
चांगलं स्टँडर्ड वस्तू आहे, रेट आहे.
चांगल्याला चांगलाच दर आहे म्हणा. ठीक आहे. व्हिडिओ.